तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या मौजे चोराडे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्याच सेमीमध्ये आपल्याला मेहरबान आणि रुद्रासुद्धा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मेहरबान आणि रुद्रा आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये रुद्रा व मेहरबान आणि चिक्या आणि बकासूरमध्ये अतिशय काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.